जेव्हा पाय तेव्हा, जेव्हा पाय तेव्हा माया बायकोले बोलतच राहते. बाईचं कोणतं काम होतं आता माया बायकोले बोलायचं? मोठी आहे म्हणून काय बोलतच राहीन काय? बाई, अ बाई.
पवन, ये ना घरात. काऊन बाहेरच उभा आहे? ये म्हटलं घरात.
मले नाही यायचं आहे बाई तुझ्या घरात, मी नाही येत.
काऊन रे, काय झालं? आ, काऊन असा बोलून राहिला, मी नाही येत बाई? हा, काय झालं?
काय झालं म्हणतं माहीत असेल ना तुले? हा, काय झालं काय नाही तर तुलेच तर सगळं माहीत आहे, अन मले काय विचारून राहिले?
अमाय, याले काय झालं आता? आ, काय झालं पवन?
काय झालं म्हणतं बाई? आ, सगळं माहीत असून तुले तरी म्हणतं काय झालं? हा, काहून हाकललं तू ना माया बायकोले? गेली ना ते घर सोडून.
काय बोलता, घरी नाहीये? कुठं गेली ते? आ, कुठं गेली घर सोडून? अन मी कायले हाकलं तुझ्या बायकोले? आ, मले कोण बोलून राहिला तू?
तुया यानच गेली बाई, तुया यानच गेली माई बायको, गेली ना घर सोडून. तू आली होती म्हणते ना घरी भांडाले. हा, लय भांडून गेली म्हणते तू तिच्या संग. काही गरज होती काय तिच्या संग भांडाची? आम्ही चांगलं राहून राहिलो तर तुले काय चांगलं नाही दिसत काय? हा, आम्ही चांगल्यानं राहून राहिलो, चांगल्यानं खाऊन राहिलो, हा तर काय डोळ्यात रुतून राहिलं काय बाई तुया?
असं म्हणजे तुझ्या बायकोले फोन लावला होता ना, म्हणजे सगळी गलती माहीत आहे. हा, मी तर भांडखोरच आहे. मले खुशी येते ना तुझ्या बायको संग भांडायची. हा, त्याच्यानं आली होती मी तुझ्या घरी. अजून काय काय म्हणत होती ते सांग बरं. हा, काय काय म्हणत होती? मले म्हणते भांडाले येते, भांडाले येते, तर मी अशीच आली असन काय तुझ्या घरी भांडाले, तिले बोलाले? हा, काही कारण असन तेव्हाच तर तिले बोलली ना. हा, अशीच तर नसन बोलली मी. त्याचा विचार नाही केला काय तू? हा, तुझ्या बायकोनं तुझे कान भरले तर आला तू माझ्याजवळ बोलाले. माया डोळ्यात कायले कुपन? आ, माया घरचं खाऊन राहिले का मले मागून राहिले? माया डोळ्यात कायले कुपन? माझ्यासाठी तर चांगलंच आहे, तुम्ही चांगल्यानं राहून राहिले मिळून तर.
हाव काय, चांगल्यानं राहून राहिलो आम्ही तर मग काहून आली तू भांडाले? हा, काहून भांडून गेली तू? हा, पूर्ण गावात तमाशा केला म्हणते तू ना. हा, सगळे समोर सांगत होती मले राधा, लय बोलली म्हणे बाई मले, लय बोलली म्हणे. हे नाही समजत बाई तुले? आ, तू मोठी धाटी आहे ना, मग काहून बोलतं? हा, दिवस चालू आहे, कसं बोलाव काय बोलाव, हा टेन्शन घेईन ते नाही समजत.
हा काय, दिवस चालू आहे तर काय झालं मग? हा, ते कशी वागन कशी राहीन तर मी काय पाहतच राहीन काय? बोलणार नाही काय तिले? डोक्यावर बसन तर डोक्यावरच बसू देईन काय? पहिले हे तर सांग मले का तिनं काय काय सांगितलं तुझ्याजवळ? हा, काय काय सांगितलं सांग बरं. हा, पहिले सांग तू काय काय सांगितलं तिनं, मग मले बोलजो माई गलती असन तर.
भल्ली हुशार आहे रे तुझी बायको. हा, स्वतःची गलती नाही सांगत, माई गलती सांगून राहिली का बाई माया घरी आलती भांडाले, बाई आपल्या घरी आलती भांडाले. हा, विचार ना तिले काऊन बोलले मी न काऊन आली भांडाले. तिची गलती असन तेव्हाच तर मी आली बोलाले. हा, तेव्हाच आली असन ना, नाही तर आजपर्यंत आली काय मी तुझ्या घरी भांडाले आणि तुझ्या घरापर्यंत तुले बोलाले किंवा तिले बोलाले? हा, सांग बरं.
नाही बाई, आजपर्यंत तर नाही आली. एक वेळा आली होती तेव्हा राधाचीच गलती होती. तेव्हापासून तर नाही आली तू बोलाले. पण नाही बोलाले पाहिजे ना बाई, समजाले पाहिजे.
अरे तर तू बायकोची साईड नको घेऊ, बायकोची साईड नको घेऊ. हा, तिचं चुकलंय त्याच्यानं बोलली मी. काय केलं तिनं माहित आहे तुले? सांगू काय? हा, काय केलं तिनं तर?
काय केलं तिनं सांग बरं, काय केलं तर? तुझ्या बायकोची गलती आहे, तुझ्या बायकोची गलती आहे म्हणतं तर सांग म्हटलं, काय केलं माझ्या बायकोनं?
काय केलं ना काय केलं म्हणतं. आ, हे नाही विचारलं का आई कुठं आहे, बाबा कुठं आहे? हा, विचारलं काय तू ना कुठं आहे काय आहे, गेले काय बा? हा, आज जाणार होते गावाले तर विचारलं तू ना आल्या बरोबर? हा, माया बायको संग काऊन भांडले न माया बायको संग काऊन भांडले? हा, आल्या बरोबर बायकोचं दिसते तुले, माय बापाचं नाही दिसत काय?
आता तू आई बाबाले कायले मधात आणून राहिली याच्यात? हा, आई बाबाले काहून मधात आणून राहिली आपल्या दोघांच्या मधात?
आई बाबाले काऊन नाही म्हणतात आणणार मी? आ, तुही बायको आई संग कशी वागन, आ कशी बोलन तरी काय मी पाहतच राहीन काय? आ, कशी वागते ती आई संग माहित आहे काय?
कशी वागते म्हणजे कशी वागते? चांगलीच वागते माई बायको. आ, चांगलीच वागते आई बाबा संग.
बापा बापा, चांगल्यानं माहित आहे ना मले तुही बायको किती चांगल्यानं वागते तर आई बाबा संग. आ, आई बाबा आले तर आई बाबाले चहा नाही नाश्ता नाही. आ, तो म्हटल्यावर बनवते ते चहा नाश्ता. आणि तिची माय आली होती तेव्हा, आ तेव्हा तर तिला सांगा नाही लागलं करादा चहा बनव, करादा नाश्ता बनव, करादा स्वयंपाक बनव. हा, तेव्हा कसे पटापट काम करणं होत होते. सकाळी आई तुझ्या भेटीला आली होती तुझ्या घरी. हा, तू काही घरी दिसला नाही तर राधानं काय केलं, आईले जे शिळं पात होतं, हा आलू वांग्याची भाजी, त्या पोळ्या गरम करून तसंच चारलं ना तुझ्या बायकोनं. हा, म्हणजे 2-3 दिवसाचं शिळं चारते काय तुझी बायको? हा, म्हणजे लवकर मारायचं आहे काय माय बापाले? म्हणजे लवकर मेले पाहिजे ना सासू सासरे. हा, अशी म्हणते काय ती?
काय बोलतो बाई? हा, काही म्हणून राहिली काय तू? कायले चारण ते शिळं पात? हा, काही खोटी सांगून राहिली काय आता तू?
काही नाही सांगत पवन मी. हा, काही नाही सांगत, काही कारण असन तेव्हाच तर मी भांडून राहिली. हा, स्वतः गलती करते ना म्हणते का बाई आली होती बोलाले, बाई आली होती बोलाले. हा, गलती तिची आहे तेव्हाच आली ना मी तिले बोलाले. आज आई गावाला जाणार होती. आ, किती पोट दुखून राहिलं आईचं माहित आहे काय तुले? हा, किती तडपून राहिली पोटासाठी. हा, राहू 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 पोट दुखून येते, रुतल्यासारखं वाटते आतून. हा, ते नाही दिसून राहिलं तुले, अंदरच आहे ना, घरातच आहे आई. हा, मी खोटी बोलून राहिली असन तर विचारून घे, आईले विचार, माझ्या सासूले विचार, हा बाबा बी घरीच आहे त्याले विचार.
नाही हो बाई, असं नाही होऊ शकत ना. हा, असं कसं होईन? ते शिळं कायले चारण आईले? हा, शिळं कायले देईन?
अरे दिन नाही दिलं तुझ्या बायकोनं. हा, दिल्यावर बी म्हणतं कायले दिन, कायले दिन. हा, चारलं ना तिनं शिळं पात. हा, वांग्याची भाजी गरम करून दिली तरी आईनं म्हटलंच तिले का बाई आंबट आंबट भाजी लागते, तर काय म्हणे तुझी बायको माहित आहे, निंबू टाकलं म्हणे भाजीत, त्याच्यानं भाजी आंबट लागते. हा, म्हणजे किती हुशार समजाव, किती चालाक समजाव तिले. हा, स्वयंपाक बनवाले जीवावर आला तर शिळं पात चारते. हा, त्याच्यापेक्षा नाही जेवायला दिलं असतं आईले, ते परवडलं असतं.
नाही हो बाई, असं कसं देईन ते? हा, तू खोटी बोलून राहिली.
थांबून जाय तू, 2 मिनिट थांब. मी खरं बोलून राहिली का खोटं बोलून राहिली आताच तुले माहित होईल. हा, आताच तुले माहित होते ना. आई, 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 ये बरं बाहेर. आई, इकडे ये 2 मिनिटासाठी. आता आई येते, विचारून घे जो. हा, मी खोटी बोलून राहिली काय तर. हा, किती आईचं पोट दुखून राहिलं होतं, दवाखान्यात घेऊन गेली मी आईले. हा, आता दवाखान्यातून आणलं, थोडा वेळ झाला असन. हा, ते नाही दिसून राहिलं तुले. आता तू सांग, आई संग तुझी बायको अशी वागन तर मी काय पाहतच राहीन काय, चुपचापच राहीन काय? हा, तिची मनमर्जी करू देऊ? हा, आईच्या डोक्यावर बसू देऊ का माझ्या डोक्यावर बसू देऊ? हा, तुझ्या तर डोक्यावर बसलीच आहे ते पहिले. लाडा लाडानं, लाडा लाडानं, हा, गलती कर, काही कर, हा, माफ करून देतो तू, असं नाही का बोलाव का काही म्हणून. काय झालं रे, काय झालं, काय म्हणून राहिला?
आई, बाई म्हणून राहिली तुया बायकोनं आईले शिडं चारलं म्हणते, तर खरंच चारलं काय राधानं? हा, खरंच दिलं काय तुले शिडं पातं खावाले?
हो रे पवन, खरंच दिलं तुझ्या बायकोनं मले. आ, माझ्या समोर भाजी गरम केली ना चुलीवर आणि पोळे गरम केल्या तेल लावून. आ, तरी मी म्हणूनच राहिली, बाई तू जेवण नाही करत काय? तर मला म्हणते नाही म्हणते मामीजी, माझं जेवण झालं, तुम्ही करा म्हणते. आ, तुझ्या बायकोनं नाही खाल्लं ना मला चारलं शिळं पात. आ, हे नाही समजत का म्हातारा माणूस आहे, दुकान बा, आ, पोटगीट दुकान, काही समजत नाही काय शिळं पात चारते. किती त्रास होऊन राहिला मले. आ, धाव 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 संडासात जाऊन राहिले मी. आज मी गावाला जाणार होती पण पूर्ण गळ्यातून गेली ना मी. आज काही गावाला नाही जात, राहतो आता आजच्या दिवस. म्हण ना आता तू, आ, आईले काऊन नाही म्हणत काही तू खोटी बोलून राहिली म्हणून? आ, आता आईवर बी विश्वास नाही काय, आई खरं बोलून राहिली का खोटं बोलून राहिली तर?
नाही हो बाई, आईवर काहून नाही विश्वास राहणार? माय होय ते, माय कधी खोटी नाही बोलत. खरंच सांगून राहिली असन मग आई.
खरं काय, खरंच सांगून राहिली. हा, 100% खरं सांगून राहिली. तुझ्याच बायकोची गलती आहे. आई तर तुझ्या भेटीले गेली होती, हा, चाल बा पोराले भेटून येतो म्हणून. हा, मग तिनं कायले म्हणावं का मामीजी जेवण करता काय बा? हा, आणि आईनं म्हटलं असतं नाही जेवण नाही करत, तर काय म्हटलं असतं तुझ्या बायकोनं? पाय आता घरी येते तर जेवण नाही करत, तोंड फुगून राहते न हे कोण तोंड करते न अशी न तशी, हा, अशी सांगत राहते ना तुझ्याजवळ. म्हणजे तिची चित बी तुझ्याच बायकोचा आणि पट बी तुझ्याच बायकोचा, दोन्ही बाजू तिच्याच साईडनं. हा, नाही केलं तर माझ्या घरी जेवण नाही केलं आणि आईनं जेवण केलं तर शिळं पातं खाऊ घातलं. वा रे वा, अजीब आहे.
काऊन पवन, काय झालं बेटा? काय झालं? काऊन भांडून राहिला तू? राधाचीच गलती आहे, रुपाची गलती नाही आहे. माया दुखणं पाहून, माई हालत पाहून रुपानं सहन नाही झालं, त्याच्यानं ते बोलायला गेली राधाले. दुसरं काही नाही आहे बेटा, रुपाची गलती नाही आहे. सांग ना आता, आ? असं सांगितलं होतं काय तुझ्या बायकोनं? हा, राधानं सांगितलं होतं ना का आईले शिळं खाऊ घातलं, तुमच्या माईले शिळं खाऊ घातलं, हा मग पोट दुखून राहिलं त्याचं, बिमार पडले, असं तसं काही सांगितलं काय? हा, तसं तर सांगितलंच नसन. बरोबर आहे ना, स्वतःची गलती नाही सांगत, कोणीच नाही सांगत स्वतःहून. हा, लपवते, स्वतःची गलती लपवते आणि माई गलती सांगते का बाई आली होती भांडाले, बाई आली होती भांडाले. अरे तर तू ना विचारायला पाहिजे ना का राधा, तुही गलती असन तेव्हाच तर बाई आली बोलाले. हा, तुही काही गलती असन तेव्हाच आली, नाही तर मी जात नाही. तुला माहित आहे, मी तुझ्या घरी येत नाही भांडाले. अन तुले वाटत असन का माई बायको गलती करन, काही कर, आ तर तू बोलली नाही पाहिजे, बोलू नको, तर तसं होणार नाही बाबू. आ, आई बाबाचा प्रश्न येईन ना, आई बाबा संग ते कशी वागन तर मी बोलन. आ, आई बाबा नाही बोलणार पण मी तर पहिले बोलन. मी नाही बसू देणार माझ्या डोक्यावर, नाही आई बाबाच्या डोक्यावर बसू देणार.
अहो बाई, तर एवढं सांगितलंच नाही ना तिनं मले. म्हणे बाई आली होती म्हणे भांडाले, लय भांडून गेली आणि गावात तमाशा केला, असं तसं बोलली ते. एवढं काही सांगितलं नाही. त्याच्यानं मी म्हटलं तुझीच गलती असन बा, काहून तू बोलली, तुले समजायला पाहिजे असं वाटलं मले.
अरे मी समजतो, आ मी एवढी नासमज थोडी आहे. मले समजते का तिले दिवस चालू आहे, नाही बोललं पाहिजे. आ, बाळावर परिणाम होते, सगळं माहित आहे ना मले, सगळं समजते. हा, पण तिले समजलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे सासू सासऱ्या संग, हा कसं राहिलं पाहिजे माय बापा संग. हा, माय बाबा संग गोड गोड राहते आणि सासू सासरे आले का डोळेच फाडते. हा, डोळेच फाडते ना ते, सासू सासऱ्याचा रागच करते बापा. बरं जाऊ द्या, तुम्ही शांत राहा. काऊन दादा पवन, काय झालं? आ, काय म्हणते आता? काही नाही आई, गेली म्हणते घर सोडून, गेली तिच्या आई बाबाच्या घरी. हो रे, खरंच गेली काय? आ, खरंच गेली काय ते?
हो नाही, खरंच गेली. कामाहून आलो मग घरात पाहिलं तिले, घरात काही दिसली नाही मले. मग गावातही घुमलो मी तिले पावाले, सगळ्याच्या घरी गेलो मी, इथं तिथं, शांता काकूच्या घरी, प्रीतीताईच्या घरी, आशाबाईच्या घरी, तिकडे मंदाताईच्या घरी, कोणाच्याच घरी नाही दिसली. तेव्हा मग मले माहीत झालं मंदाताईपासून का आज दुपारी यायचं भांडण झालं म्हणून. म्हणून मी इकडे आलो मग बाईले बोलाले.
हा काय, बस असाच करत जाय तू, इकून तिकून ऐकत जाय आणि येत जाय बहिणी संग भांडाले.
बाई, तर मग आता तू सांग, आ ते प्रेग्नेंट आहे, घरी दिसणार नाही तर मग धगधग जीव नाही होत काय? कुठं गेली, काय गेली, बरं नसन काय, हा दवाखान्यात गेली काय? आणि त्याच्यात त्याच्यात तिचा फोन स्विच ऑफ येऊन राहिला. हा, त्याच्यानं मग आणखी माझं डोकं खराब झालं. मी म्हटलं बाईले समजायला पाहिजे, तिला दिवसा चालू आहे, नाही बोलायला पाहिजे.
बाबू पवन, राहू दे बेटा, टेन्शन नको घेऊ तू. गेली तर गेली ते आता घर सोडून. उद्या चालला जाय आणि घेऊन ये तिले, काही टेन्शन नको घेऊ.
नाही येत म्हणते आई ते आता. बोललो मी तिच्या संग, नाही येत म्हणे मी, राह म्हणे तुमच्या बहिणीच्या घरी, तुमची लाडाची बहीण आहे न अशी आहे न तशी आहे, बहिणीचा भाग घेता, लय लय बोलली मला ते फोनवर. नाही येत म्हणे मी आता, इथंच राहतो म्हणे मी माझ्या आई बाबाच्या घरी, अशी म्हणून राहिली ते.
राहू दे ना, राहू दे, राहते ना, राहू दे. किती दिवस राहीन ते मायबापाच्या घरी? हा, जिंदगी भरासाठी राहायची तर नाही राहिली. एक दोन दिवस राहील आणि येते मग बरोबर. काही टेन्शन नको घेऊ तू. अकड न गेली ना ते, तिची अकड मुरू दे, मग जाजो तिले आणाले. नाही ओ बाई रुपा, आता तिले सातवा महिना चालू आहे, मग आठवा महिना लागल्यावर जाता येता नाही येत ना. हा, घेऊन येजो दादा पवन, घेऊन येजो बेटा. उद्या चालला जाजो आणि घेऊन येजो, ठेवू नको मायबापाच्या घरी. हा, कमी जास्त झालं तर कोण पाहिन मग, घेऊन येजो.
पाहतो नाही आता, पाहा लागन उद्या जाऊन.
पाहतो नाही, चालला जाजो. रागा रागानं चालली गेली. हा, पण गलती तिचीच आहे ना, पूर्ण गलती तिची आहे, तर तिला समजायला पाहिजे. आपली गलती आहे तर माफी मागून घ्या. हो ताई, झाली गलती, माझ्यानं झाली गलती. आ, स्वतःची गलती असून स्वतःच बापा सिरजोर होते. हा, अशी वागते का तिची काही गलतीच नाही आहे. हा, असं नाही करावं ना, गलती केली तर मान्य करावं, मानायला तयार नाही आहे. काऊन पवन, गेली काय घर सोडून?
हो ना काकू, गेली ते तिच्या आई बाबाच्या घरी, आज गेली ते 3 वाजता.
हा काय, पण नाही झाले पाहिजे रे तिनं. आ, एकटी धाकटी कायले जा? आ, पाण्या पावसाचे दिवस आहे, पाय घे घसरला, पडली, काही झालं. हा, समजायला पाहिजे ना. रागानं काय घर सोडून चालत जाऊ काय? नाही रे, असं जावाले नाही पाहिजे तिनं. आ, चुकते ना, राधाचं चुकते. हा, स्वतःची गलती आहे तरी कायले गेली ते? हा, 2-4 दिवस राहीन आणि येईन मग वापस. भांडण हो काही हो, नाही जाऊ पण असं एकाएकी घर सोडून. हा, होतच राहते झगडे भांडणं. हा, आता संसार आहे, घर होय, दार होय, होतेच आता लहान मोठ्या गोष्टीसाठी थोडं थोडं. हा, असं आहे काय तिले मारलं ठोकलं, हा, असं तर आहेच नाही. सांग बाप्पा मावशी, आ, चांगल्यासाठी बोला तसं होते ना मग. हा, आलं ना तिच्या जीवावर, भरले कपडे आणि गेली गावाले. हा काय, तरी तर समजावून सांगितलं रे तिले, असं नाही करा बाई, सासू आहे. आ, चांगल्यानं सांगितलं तिले. मी होती, आ, प्रीती होती, मंदाई होती आणि आशा होती. आ, सगळ्या जणी तिले समजावून सांगितलं. हा, सगळ्यांना सांगितलं ना तिले, तरी तिच्या लक्षात नाही आलं. तरी तर तिले प्रेमानंच सांगितलं, बाई म्हटलं, जशी तू तुझ्या मायबापाले पाहतं तशी सासू सासऱ्याले पाहत जाय. आ, सासू सासरे होय म्हणून काय काही खाले द्याव काय? आ, आणि मायबापाले तर मग चांगलं चांगलं द्याव. हा, असं थोडी करा लागते. जसं आपण मायबापाले पाहतो तसं सासू सासऱ्याले पाहा लागते. नाही तर काय मग मावशी, हा, आता मायबापच साथ देते काय, सासू सासरे साथ नाही देत? अन तसंही ना तुझ्या बायकोले मायबापाचा लय लोभ आहे. आ, आई बाबा आई बाबा करत राहते नेहमी. पाहू ना तिचे आई बाबा किती साथ देते तिले तर.
बरं जाऊ दे बाई, मले माहित नव्हतं त्याच्यानं आलो मी बोलाले. आता एवढं माहीतच नाही ना तिनं असं असं केलं म्हणून, नाही तर तुया घरापर्यंत आलोच नसतो मी. आता तिनं काही मला खरं खरं सांगितलं नाही, फक्त असं झालं न तसं झालं, बाई आली न असं केलं न तसं केलं, हा अमकं ढमकं सांगितलं तिनं, पण जे मेन आहे ते नाही सांगितलं तिनं.
बरं जाऊ दे, बोलला तर बोलला, तुझी गलती नाही आहे त्याच्यात. आणि मी तुले म्हणत बी नाही काही. हा तुझ्या बायकोची गलती आहे, ते तुले भडकवते, बरोबर भडकवते. हा म्हणजे माई साईड घेतली पाहिजे म्हणून. बरं जाऊ द्या, झालं तर झालं, आता त्याला काही माहित नाही काय झालं ना काय नाही. जाऊ दे, टेन्शन नको घेऊ पवन. हा टेन्शन कायले घेतं? तू ना गलती केली काय, तुझ्या बहिणीनं गलती केली काय? नाही ना, मग तुम्ही दोघं कायले टेन्शन घेता तिच्या यानं? गेली ना ते घर सोडून, तिची गलती आहे, ते गेली तर राहू द्या तिले, किती दिवस राहते तर मायबापाच्या घरी. ते मस्त तिकडे सुकानं खाईन पिईन, हा मजा करन, आणि तुम्ही कायले टेन्शन घेऊन राहिले? हा तुम्ही टेन्शन नका घेऊ, मस्त स्वयंपाक बनव बाई रुपा, जेवण खावणं करा आणि आराम करा. हो रे पवन, टेन्शन नको घेऊ, सगळं ठीक होते. हा आज राग आहे, उद्या राग मिटून जाईन, समजायला येईन राधाले का माहीच गलती आहे म्हणून. हा समजन तिले का स्वतःची चूक आहे म्हणून. टेन्शन नको घेऊ आता. हो रे दादा पवन, टेन्शन नको घेऊ बेटा, टेन्शन नको घेऊ, काही नाही होत. येते ते वापस येते, 2 दिवसासाठी जाते आणि तिसऱ्या दिवशी तर वापस येते. टेन्शन नको घेऊ. तो म्हटलं तिनं नाही येणार मी, बहिणीच्या घरी राहा, असं करा तसं करा, पण येते ते वापस. नाही तर काय मग.
आई बाई मला माफ करून द्या, मला माहित नव्हतं. हा झाली बा मायानं गलती, बिनफालतू आलो मी बोलाले.
अरे माफी मागायची गरजच नाही आहे ना तुले. आ तुझी गलती नाही आहे, तुझ्या बायकोनं तुले भडकवलं. गलती तर मी तिचीच मानतो मा, तुझी गलती नाही आहे. हा तुझी गलती नाही आहे, तू टेन्शन नको घेऊ. माझ्या मनात राग नाही आहे तुझ्याविषयी. बरं जाऊ दे, बोलला तर बोलला, जाय घरी जाय, हातपाय धुय, आराम कर. चला मग काकू आपणही जाऊ. हो चल ना आशा. रुपा आता भांडू नका म्हटलं, झालं ते झालं. तिच्यानं तुम्ही दोघं बहीण भाऊ कायले भांडून राहिले. नंदाबाई करा मग आराम. हो हो शांताबाई करतो आराम. जागा मग उद्या मस्त आरामात गावाले. हो उद्या नाही तर काय मग, आता थांबतोच 1-2 दिवस. आता सूनही गेली म्हणते, तिला येपर्यंत थांबाच लागन, नाही तर अजून मग माय मन नाही लागणार. हो हो पहा मग तुमच्या विचारानं आणि थांबा, येतो मग. चाल बाई आशा. हो काकू. अहो रुपा कुठं निघाली डब्बा गिब्बा घेऊन? आ वावरात चालली काय ह्या वेळेस? नाही हो, 5 वाजता कोण जाते वावरात? हा आणि जाईन मी तर काय डब्बा घेऊन जाईन काय 5 वाजता? कुठं चालली मग डब्बा घेऊन? आ वावरात नाही जात तर कुठं नेतं म्हटलं हा डब्बा? काही नाही हो, पवनसाठी होय डब्बा. आता ते तर गेली गावाले. आ याच्यासाठी स्वयंपाक बनवला नाही बनवला तिनं, आ गेली असन तशीच. त्याच्यानं म्हटलं नेऊन देतो डब्बा, नाही तर राहीन तो उपाशी. हा त्याच्यानं चालली मी त्याच्या घरी. हा काय हो हो हाय बी ना ते तशी राधा रागा रागात होती, स्वयंपाक काही बनवलाच नसन तिनं. जाय नेऊन दे मग, नाही तर काय. चल मग येतो. हो हो ये मग.
पाय बरं, भाऊ असो बहीण असो, भांडण काही करन तरी थोड्या वेळानं येतेच एकामेकाची कदर. रूपा संग भांडला तरी पाय बरं गेली ते डब्बा घेऊन, येतो म्हणते मी भावाले भेटून. असंच राहते मग बहीण भावाचं प्रेम. झगडले भांडले तरी एकच होते. हे पाय असा याचं, त्याले म्हटलं विचार नको करू तरी विचार करत बसला न तो. कायले विचार करून राहिला असं या, डोक्यावर हात ठेवून विचार करून राहिला. त्याले म्हटलं घरी जाय ना आराम कर, तरी तो आराम नाही करून राहिला, टेन्शन घेते. लहान लहान गोष्टीचं टेन्शन नाही घ्या लागत. पवन.
बोल ना बाई.
काय म्हटलं तुले, का टेन्शन नको घेऊ तू, राहीन ते 2-3 दिवस आणि येईन वापस. कायले टेन्शन घेऊन राहिला तू डोक्यावर हात ठेवून? जास्त विचार नको करत जाऊ. काय टेन्शन घेऊन काय मॅड होत आहे काय तिच्या यानं?
नाही हो बाई, टेन्शन नाही घेत मी.
टेन्शन नाही घेत म्हणतं तर काहून मग असा रडल्यावानी आवाज येऊन राहिला? रडू नको, विचार नको करू तू, काही नाही होत, येते ते वापस. जेवण केलं काय? चाल बरं, जेवण करून घे, कामावून आला तर जेवण नसन केलं तू ना. विचार विचार विचारातच पडला. चाल घरात, हात धुये.
ठेवून दे ना बाई, डब्बा ठेवून दे, करन मी थोड्या वेळानं जेवण. हा ठेवून दे घरात डब्बा.
नाही नाही, थोड्या वेळानं नाही ना काही नाही, माझ समोर जेवण करणं तू करत नाही करत कोणाला माहीत. डब्बा घेऊन आली मी, हात धुवून ये आणि माझ समोर जेवण करतो. तू जोपर्यंत जेवण नाही करत तोपर्यंत जात नाही ना मी, इथंच बसून राहतो. सांग मग करता काय जेवण का बसून राहू मी आता तू याच घरी? सांग.
बरं ठीक आहे ना बाई, येतो मी हात धुवून, खोल तू डबा.
बरं ये मग घरात. पवन कर मग जेवण, जास्त टेन्शन नको घेऊ, जास्त विचार नको करू, मस्त जेवण कर, आराम कर आणि ये जो मग. रात्री जेवण करायला 9 वाजता.
बाई आता जेवण केल्यावर कुठं भूक लागते, आता 5 वाजले, राहू दे ना.
नाही रे, ये जो, उपाशी नको झोपू, झोप नाही लागणार, ये जो रात्रीनं जेवण करायला.
बरं ठीक आहे ना बाई.
हो तेच म्हटलं, आई संग भेटून जाते, बाबा संग भेटून जाते, आता हाय 1-2 दिवस तर. अन काय म्हणते, विचार नको करू, टेन्शन नको घेऊ, हा नाही तर झोप नाही लागणार तुले रात्रभर. काही टेन्शन नको घेऊ, उद्या मस्त अंग पाय धुई आणि जाय तिले आणाले, घेऊन ये.
ठीक आहे ना बाई, तसंच करतो मग, उद्या काही कामाला जात नाही मी, तिले आणायला जा लागन मग.
हो हो घेऊन येतो उद्या. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्या नवीन भागात. धन्यवाद.